वाल्मिक कराडला ठेवलेल्या बराकीचे सीसीटीव्ही बंद का? देशमुख कुटुंबियानं खळबळजनक सवाल उपस्थित केलाय. कराड कारागृहात गेल्यापासूनचे सीसीटीव्ही फुटेज डिलीट करण्यात आले असा गंभीर आरोप संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांनी केलाय. 14 जानेवारीला वाल्मिक कराड बीड जिल्हा कारागृहात गेल्यापासून सीसीटीव्ही फुटेज डिलीट करण्यात आल्याचा आरोप करण्यात आलाय.
जो काही आपण आरोप केला होता की जेलमधले सीसीटीव्ही डिलीट झालेले आहेत, तर 14 तारखेला ज्या वाल्मिक कराड जे जेलमध्ये गेले त्या दिवसापासून सीसीटीव्ही डिलीट केले गेलेले आहेत. ते बराक नंबर 9 मध्ये आहेत आणि ज्या बराकमध्ये त्यांना ठेवलं गेलंय त्याच ठिकाणचे सीसीटीव्ही बंद आहेत असं ते पत्रात दाखवलं गेलंय. त्यात फक्त जे काही कर्मचाऱ्यांनी कायदा मोडलेला आहे त्यांना वाचवण्यासाठीचा हा प्रयत्न केला गेला आहे असं मला वाटतंय.
आता काय मागणी असेल आणि या संदर्भात कशा पद्धतीने तुम्ही पाठपुरावा करणार आहे?
ह्या कर्मचाऱ्याला जे काही कर्मचारी आहेत, जे काही मदत करणारे, आरोपीला मदत करणारे कर्मचारी आहेत, त्या कर्मचाऱ्याला तत्काळ चौकशी करून त्यांच्यावर कारवाई करावी अशी आम्ही मागणी मुख्यमंत्र्यांकडे करणार आहोत.